विधान परिषदेसाठी उमेदवारीनंतर आता विधान परिषदेच्या सभापतीपदी कोण असणार यावर सर्वांचं लक्ष लागलंय. विधान परिषदेला जवळपास दोन वर्षांनी सभापती भेटणार आहे. भाजपनं यासाठी फिल्डिंग लावली असून यासाठी कोणकोणत्या चेहऱ्यांची चर्चा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्यात लोकसभेला सपाटून मार खाल्ल्यानंतर भाजप आता प्रत्येक पाऊल सावधपणे उचलताना दिसतंय. येत्या विधानसभेसाठी भाजप सामंजस्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. राजकारणावर कंट्रोल ठेवण्यासाठी विधानसभेत जर निकाल दुसऱ्या बाजूने लागला तर विधान परिषदेवर तरी सत्ता असावी यासाठी भाजपनं तगडी प्लॅनिंग सुरू केलं असल्याचं दिसून येत आहे. येत्या दोन दिवसांमध्ये विधान परिषदेच्या सभापती पदासाठी निवडणूक होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच भाजप या खुर्चीसाठी पूर्णपणे मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये भाजपमधील माजी मंत्री राम शिंदे, प्रवीण दरेकर आणि निरंजन डावखरे यांच्या नावाची चर्चा होतीये. विधिमंडळाचं सध्या अधिवेशन सुरू आहे. या सरकारच्या काळातील हे शेवटचं अधिवेशन आहे. तसंच पुढील अधिवेशन हे विधानसभा निवडणूक व नवीन सरकार स्थापन झाल्यानंतरच होणार आहे आणि म्हणूनच विधानसभेत सत्ता राहील की नाही याबाबतचा कॉन्फिडन्स नसल्याने भाजपकडून हे प्लॅनिंग सुरू असल्याचं बोललं जात आहे. तसंच सभापती पदाच्या या निवडणुकीसाठी महायुतीतल्याही कोणत्या पक्षाचा विरोध होणार असल्याचंही बोललं जात आहे. राम शिंदे हे या पदासाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत, तर प्रवीण दरेकर आणि डावखरे हे या रेसमध्ये आहेत. मात्र आता जर निवडणूक झालीच तर या पदावर कोणाची वर्णी लागेल हे येत्या काळात पाहावं लागेल. तुर्तास इतकंच.